नमस्कार. आज ज्ञानपीठ अकॅडमीमध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी एक विशेष प्रोग्राम आयोजित केला, स्वप्न आणि मोटिवेशन टेस्ट प्रोग्राम. या प्रोग्राममध्ये मुलांना त्यांचे स्वप्न ओळखण्यासाठी आणि अभ्यासाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी प्रेरित केले. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी एक रोचक प्रश्नावली सोडवली. त्यांना काय आवडतं, मोठं झाल्यावर काय बनायचं आहे आणि भविष्यातील लक्ष काय असावं यावर विचार केला. यानंतर एक प्रेरणादायी भाषण घेण्यात आलं, ज्यात मुलांना समजावून सांगितलं की अभ्यास का करावा लागतो, परीक्षा का महत्त्वाच्या आहेत आणि आजचं शिक्षण उद्याचं यश कसं घडवतं. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेतला, स्वतःची स्वप्न व्यक्त केली आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्याची प्रतिज्ञा सुद्धा केली. पालक हो, आजच्या सत्रामध्ये आम्ही तुमच्या मुलांना फक्त अभ्यासातच नव्हे तर जीवनातील दिशा ठरवण्यासाठी सुद्धा प्रेरित केलं. आम्हाला विश्वास आहे की या छोट्या पावलांनी तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात होईल. धन्यवाद.